निपाणी येथे काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचारसभा संपन्न झाली. या प्रचारसभेवेळी काँग्रेस कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गतवेळेच्या लोकसभा निवडणुकीवेळी पंतप्रधानांनी दिलेली आश्वासने पाळली नाहीत, त्यामुळे देशवासीय अडचणीत सापडले आहेत. उद्योगधंदे आणि रोजगार वाढवण्याऐवजी बेरोजगारी वाढवली, त्यामुळे पंतप्रधान मोदींची जादू आता संपली असून राहुल गांधींचा झंझावत आता सुरू झाला आहे. त्यामुळे देशाच्या प्रगतीसाठी काँग्रेसला मतदान केल्याशिवाय पर्याय नाही, असे मत पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी व्यक्त केले. चिक्कोडी लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रचारार्थ गुरुवारी निपाणी येथे आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार काकासाहेब पाटील हे होते. या सभेवेळी मंत्री जारकीहोळी पुढे म्हणाले, प्रकाश हुक्केरी यांच्यासारख्या खासदाराची लोकसभेत गरज आहे. यानंतर माजी आमदार काकासाहेब पाटील, प्राध्यापक सुभाष जोशी, वीरकुमार पाटील, लक्ष्मण चिंगळे, माजी नगराध्यक्ष विलास गाडीवडर यांच्यासह विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
मागच्या 5 वर्षामध्ये या विभागामध्ये काँग्रेस पक्षाचा आमदार नसताना देखील सुद्धा आर्थिक बळावर नसताना केवळ जनशक्तीच्या जोरावर मला आपण 78,500 मतदान दिलेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तर आता यावेळी सुद्धा त्यापेक्षा अधिक मतदान करून देणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे. प्रकाश अण्णा हुक्केरींना परत दुसऱ्यांदा खासदार करणं ही आपण जमलेल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्न करायचे. आपल्याला माहिती आहे, ग्रामपंचायती बहुसंख्य आमच्या पक्षाच्या ताब्यात आहेत. त्या ठिकाणी घरांची कामं अडवणूक ठेवलेली आहेत, ग्रामपंचायतीनं मंजूर केलेली आहे, यादीला आमदार सही करत नाहीत.
वर्षात भरपूर केलेला आहे, आम्हाला सत्ता द्या. काँग्रेसचं सरकार भ्रष्टाचारी आहे आणि आम्ही मात्र अगदी धुतलेल्या तांदळासारखे स्वच्छ आहोत हे सांगायला लागले. 70 वर्षात जर काँग्रेसनं काय केलं नसतं तर 70 वर्ष लोक काँग्रेसला मतदान केलं नसतं हे लक्षात घ्यायचं. तुम्हाला 70 वर्षात लोक 70 वर्षानंतर काँग्रेसची सत्ता बदलली, पण यांची मात्र 4.5 वर्षातच लोक यांना कंटाळायला लागले आणि आता पुढचं यांना नको असं सांगायला लागले. हे कोण सांगायचं?
तिथं जर नेटानं आपला खासदार असला तर आपली कामं होणार आहेत. आमदार केला आणि याला भ्यायची आपण काय गरज नाही. आणि तुम्हाला माहित आहे पलीकडचे भाजपवाल्यांची सवय काय आहे, म्हैस दूध देत असले तर भरणा ठेवायचा नाही तर तिला माळावर सोडून टाकायचं. आणि आतापर्यंत ते केले. मगाशी आमच्या मित्रांनी मारुती कुठं आहे मारुतींनी सांगितलंय तुम्ही सगळे एक व्हा म्हणून, त्याच्या उलट मी जाऊन सांगतो आम्ही सगळे एकच आहे. ठेचा लावून आमची दगडे डोकी फुटल्यात एकमेकाची, आता तुम्ही एक व्हा. पैशासाठी कुठेही कोण भुलायचं काम नाही. तर मागच्या वेळेला काकांची निवडणूक आपण डोळे झाकून केली, पैसे नसताना सुद्धा आम्हाला एवढी मतं पडली काकाजी. पैशाच्या पुढं मतं पडणं हे मोठं म्हणजे कष्टाचं आणि मोठ्या दिलदार मतदारांचं काम आहे असं म्हटलं तर ते काय चुकीचं होणार नाही.
भवितव्य घडवण्यासाठी निवडणूक आहे हे प्रत्येकाने पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असताना तुटपुंजे लोक म्हणजे ज्यांनी देशाचा कारभार केवळ 5-6 वर्ष चालवले तेच लोक म्हणतात की आपण सर्व विकास जो साधलेला आहे तो भाजपने साधलेला आहे म्हणतात.
वीरकुमार पाटील साहेबांच्या वेळेला काय झालं, काका पाटलांच्या साहेबांच्या वेळेला काय झालं, प्रकाशांच्या वेळेला काय झालं, सुभाष जोशींच्या वेळेला काय झालं हे बघण्यापेक्षा, कारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज सुरू आहे साहेब, कुणी बोलत नाही, कुणी बोलायला धाडस करत नाही. कारण मागच्या वेळेला तुम्ही आम्हाला मदत केली नाही अशा बऱ्याच कार्यकर्त्यांच्या मनात शंका आहे, ते जरा तुम्ही सभेत उठून सांगावं. मी हात जोडतो, माफी मागतो बोलतो, कारण चुका या माणसाच्या होत असतात, पण ते चूक सुधारणं गरजेचे आहे. म्हणून माझ्या या ठिकाणी बसलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना, सर्व मतदारांना सांगतो, बंधूंनो, आता मागच्या वेळा आपण किती सभा गर्दी किती केली होती, सभा किती होती, लोक किती होती, आणि मतं पडताना 8,000 आम्ही कमी झालो. काही झालं असेल ते विसरून नेत्याने पहिला एकत्रित यावं आणि मग कार्यकर्ते बाकी 100% तुमच्या पाठीशी मला विश्वास लोकांनी रक्ताचं पाणी देखील तुमच्यासाठी सर्वांच्यासाठी करायला तयार आहे. आणि सुभाष जोशींचे कार्यकर्ते तरी असे आहेत की स्वाभिमानाला कधी धक्का लागून घेत नाही, कारण स्वाभिमान महत्वाचा आहे. पैसा लागत नाही या काँग्रेसच्या आणि सुभाष जोशींच्या माणसांना, फक्त स्वाभिमान पाहिजे. ते स्वाभिमान द्यायचे काम तेवढं नेते मंडळींनी करावे अशी मी विनंती करतो. आणि बंधूंनो, आता आपण 23 तारखेला इलेक्शन होणार आहे. बाहेर बघितलं आता इथल्यापेक्षा बाहेर गर्दी जास्त आहे, तर आपण सर्वांनी आता त्या जावयाला जर तुम्ही आता मगापासून कुणी बोललं नाही, कोण उमेदवार विरोधामध्ये आहे, कारण आता मल्ल्या गेलाय तो कुठे कुठे गेलाय मल्ल्या लंडनला गेलाय आणि ह्याला जर निवडून दिलं, ह्याला गटर केलेला आहे, हे जल्ल्या कधी जाईल हे समजणार नाही, लक्षात ठेवा, त्यासाठी सावध राहा.
हे मल्ल्या आणि जल्ल्या एकाच पाळाचं म्हणे. हे नुसतं गटर गोळा करून अनेक दिवसात पळ काढतील. सावध राहा, सावध राहा, सावध राहा. माझी विनंती आहे, सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानु नीट हाना गाडी. सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानु नीट हाना गाडी. तुमचा शानपणा पाहून लोकांनी दिलं निवडून. नको करा घडा गाडा मोडी र पुढाऱ्यानु नीट हाना गाडी. माझी पुढाऱ्यांना आणि सर्व माणसांना विनंती आहे की तुमच्या मनातला भेदभाव विसरून सर्वजण एक आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रकाशांना हुक्केरी विजय झाला पाहिजे, लक्षात ठेवा. आम्ही नुसतं दिसतोय पण शेवटपर्यंत टिकत नाही. कारण बंधूंनो, लक्षात ठेवा, ह्या वेळेला जर वेळ गेली, नुसतं नेते घरात बसत नाहीत तर आम्ही देखील घरातच बसायची पाळी, लक्षात ठेवा. या नेत्यांच्यासाठी नसून आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण राबलं पाहिजे, रक्ताचं पाणी केलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रकाशांना हुक्केरीला निवडून आणायचे काम केलं पाहिजे.
या प्रचारसभेला काँग्रेस कार्यकर्त्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.